नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत संसरच्या यात्रेमध्ये. तर हा डोंबारी समाजातील मुलगा आहे सचिन शिंदे, गाव अंथुर्णे, दत्ता मामा भरणे यांच्या गावातील हा मुलगा असून हा यात्रेमध्ये त्यांनी हे जम्पिंगचा एक ॲक्टिव्हिटी लावलेली आहे. ते आपण पाहू शकता की हे कशा पद्धतीने लहान मुले त्या ठिकाणी यात्रेमध्ये आलेले आहेत. तर ह्या वंचित समाजातील मुलांकडे दत्ता मामा भरणे यांनी लक्ष केंद्रित करून या ठिकाणी या मुलांना शिक्षणामध्ये कशा पद्धतीने सामावून घेता येईल याकडे त्यांनी लक्ष केंद्रित करावे, हे या वंचित समाजातील मुलांची मागणी आहे. तरी आपण पाहू शकता की आता या वेगवेगळ्या ठिकाणी यात्रेमध्ये या सहकुटुंब सहपरिवार यांना भटकंती करावी लागते. तरी प्रामुख्याने त्यांना इतर उदरनिर्वाहाची कौशल्य त्यांच्या आईवडिलांना प्राप्त करून देण्यात यावी.